आपण केस गळणे, तुटणे, केसात कोंडा होणे, केस अकाली पांढरे होणे अशा अनेक कारणांमुळे त्रस्त आहात का? श्री अंबिका हेअर ऑइल घेऊन आले आहेत केस उगवण्याचे क्रांतिकारी संशोधन. शिकाकाई, रिटा, आवळा, माका अशा अनेक नैसर्गिक आयुर्वेदिक घटकांपासून बनवलेले शंभर टक्के आयुर्वेदिक तेल, मजबूत, मऊ, मुलायम आणि नवीन केसांच्या वाढीसाठी होममेड आयुर्वेदिक तेल, शंभर टक्के आयुर्वेदिक चमत्कार, श्री अंबिका हेअर ऑइल. अधिक माहिती आणि ऑर्डरसाठी संपर्क सत्तर सातशे पंचावन्न पासष्ट तीनशे पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
हातकणंगले तालुक्यातल्या तारदाळ गावाचं डोकं अभिमानानं उंचावेल अशी ऐतिहासिक कामगिरी गावातील वीरपत्नी प्रियांका खोत यांनी साध्य केली आहे. शहीद जवान निलेश खोत यांच्या पत्नी प्रियांका यांनी आपल्या जिद्द, चिकाटी आणि अथक परिश्रमांच्या बळावर भारतीय सैन्यात लेफ्टनंट पद पटकावलंय. दोन हजार बावीसमध्ये सिग्नल्स कॉर्प्समध्ये कार्यरत असताना जवान निलेश खोत यांचं हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं होतं. पतीच्या निधनानंतर आलेल्या कठीण प्रसंगावर मात करत प्रियांका यांनी देशसेवेचं अपूर्ण स्वप्न पूर्ण करण्याचा निर्धार केला. कठोर अभ्यास, शारीरिक प्रशिक्षण आणि सातत्यपूर्ण मेहनतीनंतर चेन्नई इथल्या ऑफिसर ट्रेनिंग अकॅडमीत पासिंग आउट परेडमध्ये त्या लेफ्टनंट म्हणून गौरवानं विराजमान झाल्या. गावात आगमन होताच प्रियांका खोत यांनी ग्रामदैवत श्री शिरकाई मंदिरात देवीचं दर्शन घेऊन मानाचा मुजरा केला. त्यानंतर ग्रामस्थ, लोकप्रतिनिधी, शैक्षणिक आणि सामाजिक मान्यवरांच्या उपस्थितीत त्यांचा भव्य मिरवणुकीत सत्कार करण्यात आला. यावेळी प्रेरणादायी संदेश देताना प्रियांका खोत यांनी सांगितलं, विद्यार्थ्यांनी मोबाईलच्या अतिवापरापासून दूर राहून शिक्षण आणि करिअरवर लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. त्यातूनच समृद्ध युवक घडतील. प्रियांका खोत यांची ही वाटचाल संघर्षातून उभारी घेत ध्येय गाठण्याचं ज्वलंत उदाहरण ठरत असून त्या संपूर्ण गाव आणि परिसरासाठी प्रेरणादायी ठरल्या आहेत.